तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. रेखा गुप्ता दिल्लीच्या मुख्यमंत्री, आज रामलीला मैदानावर शपथविधी, दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री. धनंजय मुंडेंकडून कृषी खात्यात महाघोटाळा, मंत्रिमंडळाच्या निर्णयाविना दोनशे कोटी उचलले, अंजली दमानिया यांचा आरोप. महिलांसाठी कॅन्सरची लस वर्षभरात, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी माहिती दिली, संशोधनाचे काम पूर्ण. नव्या आर्थिक वर्षातही शिवभोजन व आनंदाचा शिधा सुरूच राहणार. शेतकरी, गोरगरीब, कष्टकरी व श्रमिकांच्या पोटावर सरकार मारणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा निर्धार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचाही होकार. आनंदाच्या शिधासाठी दरवेळी पाचशे कोटींची तरतूद, तर शिवभोजन थाळीसाठी वार्षिक दोनशे सदुसष्ट कोटींची तरतूद. सामान्य वीज ग्राहकांवर पाचशे सत्तावीस कोटी रुपयांचा बोजा, कोळशामुळे फेब्रुवारी महिन्यातील प्रत्येक युनिटवर इंधन समायोजन शुल्क आकारणार. राहुल यांच्या एक्सवरील पोस्टवरून वादंग, जयंती दिवशी शिवरायांना वाहिली श्रद्धांजली, काँग्रेसकडून सारवासारव. करुणा मुंडे थेट सुप्रिया सुळेंच्या भेटीला, मंत्री धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ. महाकुंभमेळ्याची उलाढाल तीन लाख कोटींवर, केवळ प्रयागराजच नव्हे तर अयोध्या व वाराणसीतील बाजारपेठांना झळाळी. अब्बू सालेमची उच्च न्यायालयात धाव, तुरुंगवास पूर्ण केल्याने सुटकेची मागणी. मुंबईत एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोटाशी संबंधित खटल्यात दोषी ठरवण्यात आलं. पालिकेचा मूर्तिकारांवर सवलतींचा वर्षाव, पर पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी प्रशासन आग्रही. महाराष्ट्रात एकाहत्तर लाख परप्रांतीय, राज्यातून चौदा लाखांहून अधिक लोक स्थलांतरित झाल्याचा दावा. उद्यापासून दहावीची परीक्षा, शिक्षण मंडळाकडून परीक्षेसाठी तयारी पूर्ण. अधिवेशनापूर्वी धनंजय मुंडेंचा राजीनामा, ढासळती प्रतिमा सावरण्यासाठी मागितला जाऊ शकतोय राजीनामा. समाधानकारक राज्यातील धरणांमध्ये साठ टक्क्यांहून अधिक जलसाठा, सर्व धरणांच्या जलसाठ्यात गतवर्षीपेक्षा तेरा टक्क्यांची वाढ. बीड व लातूर भागातही अनेक धरणांमध्ये अत्यल्प पाणी. यंदाचा उन्हाळा असणार तब्बल पाच महिन्यांचा, हरितगृह वायूचा परिणाम देशपातळीवर, शहर झाले उष्णतेचे बेट. काश्मीरमध्ये पाणी टंचाईचे चटके, मुख्यमंत्र्यांकडून चिंता व्यक्त, पाऊस कमी झाल्याने ती झळा तीव्र. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.